इंगळी गाव बंद ठेवून उपोषणाला पाठिंबा. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथं जुलै महिन्यात आलेल्या पुरामुळे अनेक घरं पूरबाधित झाली होती. अनेकांच्या घरात पुराचं पाणी घुसलं होतं. तसेच पिकाचंही मोठं नुकसान झालं आहे. या पुराचा सर्वे इंगळीचे तलाठी सत्तार गौंडी व ग्रामसेवक सुनील हसुरे यांनी केला होता. यात केलेल्या सर्वेनुसार पूरग्रस्तांच्या खात्यावर सानुग्रह अनुदान जमा झालं नाही, पण काही पूरग्रस्तांना या अनुदानापासून वंचित राहावं लागलं. तसेच पूरग्रस्त शेतकऱ्यांना पीक नुकसानीचा पंचनामा होऊन देखील त्यांना त्याची भरपाई मिळाली नाही. याबाबत आवाज उठवत सप्टेंबर महिन्यात आमरण उपोषण जलसमाधी आंदोलन केलं होतं. 11 डिसेंबर रोजी पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान मिळावं, अन्यथा पूरग्रस्त नागरिक आमरण उपोषणाला बसणार असल्याचं संबंधित प्रशासनाला निवेदनाद्वारे कळवलं आहे. पण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळं आज गाव बंद ठेवून इंगळी ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. यावेळी ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून या उपोषणास आपला पाठिंबा दिला. यावेळी कृषी मंडळ अधिकारी राहुल कुलकर्णी, कृषी सहाय्यक आकाश बंडगर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मागच्या वेळी देखील असं सांगून आम्हाला फक्त कागदपत्र देऊन उपोषण मागं घेण्यास भाग पडलं आणि यावेळी खात्यावर पैसे जमा झाल्याशिवाय इथून हलणार नाही असा इशारा उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख केशव पाटील यांनी दिला. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी चांगलंच धारेवर धरलं. यावेळी कृषी अधिकाऱ्यांनी लवकरच सर्वांचे पैसे जमा करून न्याय मिळवून देऊ, पण आपण उपोषण मागं घ्यावं अशी विनंती केली. मात्र उपोषणकर्ते उपोषण मागं घेण्यास तयार नव्हते. यावेळी आज ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयात टाळे ठोकण्यात येणार होतं, पण हुपरी पोलिसांनी असं करता येणार नाही असं सांगितल्यानं टाळेठोक आंदोलन मागं घेण्यात आलं. पण जर लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्यता न झाल्यास टाळे ठोकू आंदोलन करणारच अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली असल्याचं बोललं जात आहे. आज संपूर्ण दिवसभर गावातील पतसंस्थेचं संपूर्ण व्यवहार बंद ठेवून ग्रामस्थांनी व महिलांनी या उपोषणाला पाठिंबा दिला. मराठी एस न्यूजसाठी पटण कडोलीहून सिद्धू बोरगावे.